दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर तारा भवाळकर. दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्षपदी संत साहित्याच्या अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड करण्यात आली आहे. पुण्यात साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी ही माहिती दिली. यंदा संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर तारा भवाळकर यांच्यासह प्रसिद्ध कादंबरीकार विश्वास पाटील, ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड, माजी प्रशासकीय अधिकारी ज्ञानेश्वर मुळे, सामाजिक कार्यकर्ते अभय बंग यांची नावे चर्चेत होती. मात्र तारा भवाळकर यांचा लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयांचा गाढा अभ्यास आहे आणि त्यांनी लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला आणि लोकसाहित्य या विषयावर पुष्कळ संशोधन आणि विपुल लेखन केलंय. साहित्य संमेलनाच्या इतिहासात हा बहुमान संपादन करणाऱ्या भवाळकर या सातव्या महिला ठरल्या आहेत.
करणारे किंवा उपासना नाट्य करणारे, उपासना गाण्याची गाणी म्हणणारे, असे सगळे कलावंत असतील, सर्वसामान्य माणसं असतील, त्यांचं जगणं असेल, त्यांचा यथाशक्य मागोवा घेण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याचं फलित म्हणून कदाचित मला हे पद दिले. या सांस्कृतिक परंपरेचा सन्मान आहे आणि सर्वसामान्य माणसाच्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न साहित्यामध्ये, लोकपरंपरेमध्ये प्रामाणिकपणाने वाटतो. त्याबद्दल मी कृतज्ञ आहे.
Bureau report, S B N Marathi.